हे पुढचं दुसरं प्रकरण आहे, रेषा विभाजन. वाक्य आहे तिसरं, प्रश्नसुद्धा तिसराच आहे, आपण समजून घेऊया. बघा, दिलेल्या रेषेच्या विभाजनाच्या प्रमाणात एखाद्या रेषेचे भाग पाडणे. प्रश्न बघा, 9 सेंटीमीटर लांबीच्या रेषा 9 सेंटीमीटर लांबीच्या AB रेषेवर A पासून अनुक्रमे 1.5, 3.0 व 4.5 सेंटीमीटर अंतरावर बिंदू घ्या. रेषा AB ज्या प्रमाणात भाग पडले आहेत त्याच प्रमाणात 12 सेंटीमीटर लांबीच्या रेषेचे भाग पाडा. अशा वेळेस तुम्ही पट्टी घ्या. पट्टीच्या सहाय्याने दिलेल्या अंतराची 9 सेंटीमीटर लांबीची रेषा AB काढा. तंतोतंत 9 सेंटीमीटर लांबीची रेषा AB काढा. बघा, नाव द्या A B, दिली नाव. आता या AB रेषेवर पट्टीच्या सहाय्याने आपल्याला A पासून अनुक्रमे 1.5, 3.0 आणि 4.5 असे अंतर दिलेले आहे. मग आपण सगळ्यांनी काय करा, पट्टी घ्या. पट्टी घेतल्यानंतर या ए बिंदूवर बरोबर ठेवा आणि ए पासून 1.5 अंतरावरती कंस करा. त्यानंतर 3.0 म्हणजे 3 वरती कंस करा. त्यानंतर 4.5, 4.5 इथे कंस करा. असे कंस केल्यानंतर तुम्हाला पुढे सांगितले की <clears throat> 12 centimetre लांबीच्या रेषेचे भाग पाडा. मग ह्याच रेषेच्या खाली, AB रेषेच्या खाली 12 सेंटीमीटर लांबीची PQ रेषा घ्या. घ्या पट्टी. हां, आता काय करा, अगदी या पद्धतीने तंतोतंत एवढा अंतर ठेवा. ठेवली. हां, ओढा रेषा.
घेतली 12 सेंटीमीटरची रेषा ओढली, नाव द्या त्याला PQ. दिली नावं, ओके. पुढे आता हा पी आणि हा ए पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्या. जोडले. त्याचप्रमाणे बी आणि क्यू जोडून घ्या. असे तंतोतंत बघा, दोन्ही बिंदू तंतोतंत जोडले पाहिजेत. जेवढ्यावर जातील तेवढ्यावर जाऊ द्या आणि ते इथे छेदले पाहिजेत. छेदल्यानंतर या ठिकाणी या छेदन बिंदूला डी नाव द्या. दिलं नाव, हा छेदन बिंदू म्हणजेच हा डी. पण ह्या डी बिंदूतून आता पट्टीच्या सहाय्याने, ही पट्टी आहे, या पट्टीच्या सहाय्याने काय करा, डी बिंदूतून हे 1.5 सेंटीमीटर जे अंतर घेतले त्या अंतरावर अशा पट्टीच्या सहाय्याने रेषा ओढा. त्यानंतर डी बिंदूतूनच 3.0 याच्यावरती रेषा ओढा, ओढली. त्यानंतर 4.5 डी या बिंदूतून ओढा, ओढली. त्यानंतर आता याला नाव द्या इथे E F G दिले. आता PQ रेषेवरती नाव द्या S R T. अशा प्रकारे आपण 9 सेंटीमीटर लांबीच्या रेषेच्या प्रमाणात 12 सेंटीमीटर लांबीच्या रेषेचे भाग केले आहेत. समजलं?